नमस्कार, मी विश्वजीत, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. टेनिस बॉल क्रिकेटच्या दुनियेत एका भव्य अशा स्पर्धेची मुंबईत घोषणा करण्यात आली. Team India चा माजी क्रिकेटर पियुष चावलाच्या उपस्थितीत ग्लोबल टेनिस क्रिकेट लीगची घोषणा झाली. तर 60 बॉल फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार असून यामध्ये जगभरातील 8 आंतरराष्ट्रीय संघ सहभाग घेणार आहेत. ही स्पर्धा UAEतल्या शारजा आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये पार पडणार आहे. भारताची स्मृती मंधाना ICC महिला एकदिवसीय फलंदाजांच्या क्रमवारीत अव्वल स्थानावर पोहोचली. तिने दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वोल्वार्ड आणि इंग्लंडची नताली सिव्हर ब्रंटला मागे टाकत नंबर 1वर पोहोचले. मंधाना 5 वर्षांनी नंबर 1 फलंदाज बनली आहे. ती शेवटची 2019मध्ये इंग्लंड विरुद्धची मालिका संपल्यानंतर अव्वल स्थानावर पोहोचली होती. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद 2027-29च्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत लहान देशांसाठी 4 दिवसांच्या कसोटी सामन्यांना मंजुरी देण्यास तयार आहे, परंतु भारत, Australia आणि इंग्लंड अजूनही पारंपरिक 5 दिवसांचे सामने खेळू शकतात असे येथील एका अहवालात म्हटले आहे. Team India विरुद्ध इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिकेला 20 जूनपासून सुरुवात होणार आहे. उभय संघांतील पहिला सामना हा हेडिंग्ले लीड्स येथे होणार असून शुभमन गिल या मालिकेतून कर्णधार म्हणून पदार्पण करणार आहे. मात्र आता अशात टीम इंडियात हर्षित राणा याचा इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यासाठी भारतीय संघात समावेश करण्यात आला आहे. BCCIनं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून हर्षित राणा याच्याबाबतची माहिती दिली आहे. त्यामुळे आता हर्षितला प्लेइंग 11मध्येही वाईल्ड कार्ड एंट्री मिळणार का याकडं क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असणार आहे. पेड्रे नेटो व एन्झो फर्नांडेज यांनी झळकावलेल्या गोलच्या जोरावर चेल्सीनं फिफा क्लब फुटबॉल विश्वचषकाच्या ड गटाच्या सामन्यात लॉस एंजेलिस FCवर 2-0 असा विजय मिळवलाय. सामन्याच्या सुरुवातीपासूनच चेल्सीनं आक्रमक खेळ करण्यास सुरुवात करत लॉस एंजेलिस संघावर दबाव निर्माण केला होता. तर सामन्याच्या 34व्या मिनिटाला चेल्सीला आघाडी घेण्याची संधी मिळाली, मात्र चेल्सीच्या भक्कम बचावामुळे त्यांना गोल करता आला. त्यामुळं मध्यंतरापर्यंत चेल्सीची 1-0 अशी आघाडी कायम होती. बांगलादेशचा कर्णधार नजमुल हुसेन शांतो आणि मुशफिकुर रहीम यांच्या नाबाद शतकांच्या जोरावर बांगलादेशनं श्रीलंकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी 3 बाद 292 धावा केल्या. तर काल बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. शांतो 136 धावांसह नाबाद परतला आणि मुशफिकुर रहीम 105 धावांसह बाद झाला. या कसोटी जागतिक कसोटी अजिंक्यपदाची सुरुवात करण्यात आली. ग्लासगो येथे झालेल्या T20 आंतरराष्ट्रीय तिरंगी मालिकेच्या सामन्यात नेदरलँड्सनं नेपाळवर अविश्वसनीय 3 सुपर ओव्हरमध्ये विजय मिळवला. T20 किंवा ए लिस्टच्या क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच हे घडलंय. तर तिसऱ्या सुपर ओव्हरमध्ये डच संघाला सामना जिंकण्यासाठी फक्त एक धाव आवश्यक होती, पण लेविटनं संदीप लामिछानेच्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर षटकार मारत एक उल्लेखनीय स्पर्धा पूर्ण केली.
इंटर काशीने काल अखिल भारतीय फुटबॉल महासंघ विरुद्ध कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन ऑफ स्पोर्ट्समध्ये त्यांचं पहिलं अपील जिंकले. तथापि CSAच्या निर्णयामुळे इंटर काशीला आय लीगचे विजेतेपद मिळालं नाही. तर हे संपूर्ण नाट्य 13 जानेवारी रोजी इंटर काशी आणि नामधारी FC यांच्यातील I league सामन्याशी संबंधित एका प्रकरणाभोवती फिरत आहे. नामधारीने काशीवर अपात्र खेळाडू खेळवल्याचा आरोप केला आणि FIFAच्या अपील समितीने नामधारीच्या बाजूने निकाल दिला. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.